Jalna Lok Sabha मतदारसंघातील अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांच्या स्वागतासाठी ढोल ताशांच्या गजरामध्ये मंगेश साबळे यांचं स्वागत करण्यात आलंय. मंगेश साबळे हे एका छोट्याशा गावचे अपक्ष सरपंच आहेत. शेतकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी मंगेश साबळे यांनी आतापर्यंत वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन केले आणि याच आंदोलनाच्या माध्यमातून मंगेश साबळे यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले. महाराष्ट्रभर मंगेश साबळे हे प्रसिद्ध झाले आणि याच प्रसिद्धीच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं त्यांनी शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे प्रश्न सोडवले होते, तेच प्रश्न आता सोडवण्यासाठी लोकसभेवर जाण्यासाठी मंगेश साबळे यांनी जालना लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवायचं ठरवलं आणि त्या पद्धतीचा प्रचार आणि प्रसार मतदारसंघामध्ये सुरू केला. आता मंगेश साबळे यांच्या प्रचारादरम्यान मंगेश साबळे हे पैठणमध्ये पोहोचले आणि पैठणमध्ये पोहोचले असल्यानंतर त्यांच्यासाठी ढोल ताशे यांच्या गजरामध्ये मंगेश साबळे यांचं जोरदार स्वागत त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. जर आपण पाहिलं तर मंगेश साबळे एक सरपंच आहेत आणि सरपंच कुठं खासदार होत असतो का? लोकसभा निवडणूक सो लढवणं सोपं नाही, असं विविध प्रकारे मंगेश साबळे यांच्या बाबतीत बोललं गेलं. आता मंगेश साबळे यांच्या बाबतीत त्यांच्यावर जोरदार टीका सुद्धा करण्यात आल्या की मंगेश साबळे हा स्टंटबाज करतो, मंगेश साबळे पब्लिसिटी सगळे अशा आंदोलनं करतो, अशा विविध टीका मंगेश साबळे यांच्यावर झाल्या. पण मात्र तरीसुद्धा ते त्यांच्या निर्णयावर ठाम राहिले आणि लोकसभा निवडणूक लढवत आहेत. त्यांना मोठा प्रतिसाद मतदारसंघामध्ये मिळताना दिसतोय. आता एक पंचवीस वर्षाचं पोरग अशा पद्धतीनं ज्या ज्या गावामध्ये जातोय त्या त्या गावामध्ये मोठा प्रतिसाद सुद्धा मंगेश साबळे यांना मिळताना दिसतोय. एकंदरीत ज्या पद्धतीनं मंगेश साबळे हे एक अपक्ष सरपंच म्हणून लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.